माघी गणेश जयंतीनिमित्त नाशिकचा नवसाला पावणारा नवशा गणपती या ठिकाणी गणेश भक्तांनी दर्शन घेण्यासाठी सकाळपासून गर्दी केली होती. ट्रस्टच्या वतीनं विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. तसेच मंदिरातील गाभाऱ्यात फुलांचा डोम देखील लावण्यात आला होता. मंदिराबाहेर विद्युत रोषणाई करण्यात आली होती आणि याबाबत अध्यक्ष राजू जाधव यांनी माहिती दिली.
आज माघी गणेश जयंती आहे. गणेश जयंतीनिमित्त सालाबादप्रमाणे यावर्षी बी आमचे दोनशे मुलं त्र्यंबकला पायी पालखी झाली आमची. तिथून तीर्थ आणून त्या तीर्थाने पहाटे सकाळी चार वाजता इथं अभिषेक झाला. अभिषेक झाल्यानंतर इथे आनंदोली गावामध्ये पालखी होती. ढोल ताशाच्या गजरामध्ये न वाजत गाजत रामेश्वर मंदिरापासून आनंदोली गाव नवशा गणपती आली पालखी. तिथं सांगता झाली. बाप्पांचा आज जन्मदिन असल्यामुळे आरती करून बाप सांगता झाली आर पालखीची. आणि सकाळपासून इथे आज भाविकांची गर्दी आहे. नवशा गणपतो गणपती नवसाला पावतो असा अनुभव लाखो भाविकांचा आलेला आहे. ज्या बी लोक भाविकांचे नवस पूर्ण झालेले आहे त्यांनी आज जे गणेश जयंतीनिमित्त ते नवस पेटतात आहे. कुणी नारळ वाहत आहे, कुणी घंटा बांधत आहे. आणि आज दिवसभर इथे कार्यक्रम चालू आहे. रक्तदान शिबिर चालू आहे वरती. इथं
कार्यक्रमाचं नियोजन कसं केलं आहे? अन्नदान वगैरे, प्रसाद, महाप्रसाद काय कसं ठेवलेलं आहे काय?
इथं दर दर वर्षाप्रमाणे यावर्षी बी अन्नदान चालू आहे. खिचडी वाटप आहे, बुंदी वाटप आहे. इथं भाविकांना इथे पूर्ण जेवण पण चालू आहे. इथे इथं गणेश याग चालू आहे. दोन्ही असे कार्यक्रम चालू आहे. आणि संध्याकाळी भजन राहणार आहे. आणि त्याच्यामुळं हे कार्यक्रम असे संध्याकाळी दहा वाजेपर्यंत चालणार आहे.
आत्तापर्यंत साधारण किती भाविकांनी दर्शनाचा लाभ घेतला असेल?
जवळजवळ भाविक एक दीड एक लाख भाविक दर्शन करून गेलेले आहे. आणि अजून अजून थोडे पाच पन्नास अजून होतीलच. म्हणजे दोन एक लाखाच्या आसपास भाविक दर्शन करतात.
सकाळपासून दीड ते दोन लाख भाविकांनी दर्शन घेतल्याचे ट्रस्टच्या वतीनं सांगण्यात आले. तसेच येणाऱ्या भाविकांसाठी महाप्रसादाचे आयोजन देखील करण्यात आले होते. एन सी एन न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.